सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
या कार्यक्रमाचं आपल्या वडिलांच्या प्रित्यर्थ आयोजन केलं ते आदरणीय सूरजजी परब, काकासाहेब सावंत, आपण दोन्ही महर्षी ह्या क्षेत्रातले आणि सर्वच जिल्ह्यातली प्रमुख या ठिकाणी भजनी बुवा आणि त्यांचं संपूर्ण भजनी मंडळ उपस्थित आहे. सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो आणि या पवित्र महिन्यामध्ये आपण या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सामील होऊन आणि श्रीदेव सिद्धेश्वराच्या समोर आपण जे काय भजनं सादर केलेली आहेत ही खऱ्या अर्थाने देवाची सेवा आहे. आपल्या माध्यमातून ही परंपरा कोकणामध्ये जिवंत राहिलेली आहे आणि कुठलंही भजनी मंडळ म्हटल्यानंतर ते पैशासाठी कधीही काम करत नाही. गणपतीच्या गणपती ज्यावेळेला येतो त्यावेळेला जो काय विडा मान म्हणून ठेवला जातो तोच खऱ्या अर्थाने त्यांचं समाधान असतं. आणि म्हणून सूर, लय आणि ताल याचा सुरेख संगम हा तुमच्या संपूर्ण भजनातून होत असतो. आणि ज्या तल्लीनतेने तुम्ही भजन म्हणता, खऱ्या अर्थाने तुमची भजनं आणि तुमची प्रार्थना ही देवापर्यंत पोहोचत असते. आणि म्हणून त्या देवाचे सातत्याने आशीर्वाद आपण सर्व मंडळीवर राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि प्रकाशरावांचा वारसा सूरजने अतिशय सक्षमपणे चालवलेला आहे. मी त्यांना म्हटलं की आपण गणपतीमध्ये काय करू शकतो, त्यांनी म्हटलं की आपण भजनी मंडळांना मदत करूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.